बदलापूर एक शांत आणि सामान्य दिसणारं शहर, पण काही दिवसांपूर्वी घडलेल्या घटनेनं हे संपूर्ण शहर हादरलं. मैत्री, विश्वास आणि नात्याचा असा अंत कोणीही अपेक्षित केला नव्हता. एका पतीनं आपल्या पत्नीच्या सन्मानासाठी तिचा विश्वासघात करणाऱ्या मित्राचा जीव घेतला. पण हा न्याय होता की एका क्षणिक रागाचा परिणाम? नमस्कार, तुम्ही पाहताय Pahila Number. पाहूयात या घटनेविषयी सविस्तर. एका छोट्या शांतशीर परिसरात राहणारा एक मध्यमवर्गीय परिवार, घरात पती पत्नी आणि त्यांचा छोटासा संसार, सगळं सुरळीत चालू असताना मात्र एका दिवसानं त्यांच्या आयुष्याला एक वळण दिलं. असं वळण जिथून परत येणं अशक्य होतं. सर्व काही त्याच दिवशी सुरू झालं जेव्हा आरोपी पतीला त्याच्या पत्नीने एक धक्कादायक सत्य सांगितलं. पतीचा जवळचा मित्र जो घरात नेहमी येत जात असे, त्याने तिचा वारंवार छळ केला. पत्नीच्या मते तो केवळ वाईट नजरेनेच पाहत नव्हता, तर त्याने तिचा शारीरिक आणि मानसिक छळ देखील केला. या गोष्टीला ती बराच वेळ गुपित ठेवत होती, पण अखेर तिने पतीला सर्व सत्य सांगितलं. आरोपी पती आणि मृत व्यक्ती यांचं नातं फक्त ओळखीपुरतंच नव्हतं, तर ते एक जवळचे मित्र होते. अनेक वर्षांची मैत्री, एकमेकांवरचा विश्वास आणि कुटुंबाशी असलेला घनिष्ठ संबंध. पण या नात्याचा अंत असा भयावह पद्धतीने झाला हे कोणालाही अपेक्षित नव्हतं. त्या रात्री पतीने त्याच्या मित्राला घरी बोलवलं. ते दारू प्यायले, गप्पा मारल्या आणि रात्री झोपायला गेले. पहाटेच्या सुमारास सगळं काही शांत होतं, तेव्हा आरोपी पतीने त्याच्या मित्राच्या डोक्यात हातोडा मारला. तो वार इतका जोरदार होता की त्या मित्राचा जागीच मृत्यू झाला. पतीने आपला राग अनावर करत एक अत्यंत गंभीर गुन्हा केला होता. पाहूयात या खुनानंतर काय झालं. घटनेनंतर आरोपी पतीने पोलिसांना कॉल केला आणि सुरुवातीला त्याने पोलिसांना सांगितलं की त्याचा मित्र बाथरूममध्ये पडून मेला. पण जेव्हा तो मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी गेला तेव्हा त्याच्या डोक्यावरील जखमा, त्या हातोड्याचे वार त्या पोस्टमॉर्टममध्ये कळाले. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पोलिसांच्या चौकशीत अखेर पतीने आपला गुन्हा कबूल केला. कायद्यानुसार कोणत्याही प्रकारच्या गुन्ह्याचं उत्तर हे हिंसक मार्गाने देणं चुकीचं आहे. जरी पतीच्या संतापाला एक कारण होतं, तरी त्याने केलेला हा खून कायद्याने एक गंभीर गुन्हाच आहे. अशा प्रकारच्या घटनांमध्ये पीडित व्यक्तीनं कायद्याचा आधार घेणं महत्वाचं आहे. जर पत्नीनं तिच्यावर होणाऱ्या अत्याचारांविषयी पोलिसांमध्ये तक्रार केली असती तर कायदा तिचं संरक्षण करू शकला असता. भारतात महिलांच्या सुरक्षेसाठी अनेक कठोर कायदे आहेत, ज्याद्वारे आरोपीला तुरुंगात टाकता आला असता. पण पतीने असा टोकाचा निर्णय घेतल्यामुळे आता त्याला तुरुंगात जावं लागत आहे. मित्रांनो, पाहूया तर या घटनेचा परिणाम. या घटनेमुळे दोन कुटुंब उद्ध्वस्त झाले. पती तुरुंगात गेला, मित्राचा मृत्यू झाला आणि पत्नी एका मानसिक आजारातून जात आहे. एका क्षणाच्या रागामुळे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं. ही घटना फक्त एका खुनाची कहाणी नाही, तर ती मानवी भावनांच्या नियंत्रित न राहण्याची एक शिकवण आहे. संताप हा मानवी स्वभावाचा भाग असला तरी त्यावर नियंत्रण ठेवणं फार आवश्यक आहे. मित्रांनो, कायद्याला हातात घेणं कधीच योग्य नाही. आपल्याला कोणत्याही प्रकारच्या गुन्ह्याचा सामना करावा लागला तर तात्काळ पोलिसांचा किंवा कायद्याचा सल्ला घ्या. आपला संताप हा क्षणिक असतो, पण त्याचे परिणाम आपल्याला आयुष्यभर भोगावे लागतात. या घटनेत दोघांचेही जीवन उद्ध्वस्त झाले. मित्रांनो, या घटनेवर तुमचं काय मत आहे? तुम्हाला वाटतं का की पतीने कायद्याचा आधार घेतला असता तर ही घटना टाळता आली असती? किंवा तुम्ही अशा प्रसंगात असता तर तुम्ही काय केलं असतं? तुमचे प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आज आपण बदलापूरच्या या घटनेचा आढावा घेतला. ही घटना आपल्याला काय शिकवते की भावना कितीही तीव्र असल्या तरीही कायद्यावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी आपण सजग राहूया आणि योग्य निर्णय घेऊया. तोपर्यंत पाहत राहा Pahila Number.